मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे बीड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा घोटकरांचा सर्जा आहे, तो आत्ताच गट पास होऊन आलाय. दादा, कोणाबरोबर पळाला?
बकासूर बरोबर.
मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूरसोबत तो आज पळालेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले बीडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
अवतार पवार.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
अर्जुन.
मित्रांनो, अर्जुन पण आलाय आणि अर्जुन कोणाबरोबर पळणार आहे?
पिस्टन 2211.
पिस्टन 2211 बरोबर अर्जुन पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, दुर्गा पण आलाय, तो सेवा बरोबर पळणार आहे. मित्रांनो, संभाजीनगरचा जादू पण आलाय आणि हा मथुर छत्रपती संभाजीनगरचे आहेत. दादा, पळून आली गाडी का नाही अजून? पळायला नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा कन्हैया आणि हा बहादूर आहे. बरं, पळून आली गाडी का नाही अजून? तुझं नाव काय? बरं, मित्रांनो, चिक्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. आणि दादा, आज कुणाबरोबर पायरा आहे, कसं काय नियोजन आहे?
पाखऱ्या बरोबर आहे.
पाखऱ्याबरोबर नियोजन आहे. किती वेळ गटात पळणार आहे काय?
काय आता हे शेट करते.
शेट करतील. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव सुदर्शन परमेश्वर पटाडे.
कुठलं गाव?
वरजडी.
आणि आज आणि आज कोणती बैल आणलीत?
छत्रपती संभाजीनगर. आज शिवा, बादल.
आणि शिवा, बादल आणि त्याचं नाव काय?
तुफान.
तुफान. आणि पलीकडचा?
तो मान्या.
मण्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा भैरव पण आलाय. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा चित्र्या आणि मल्हार पण आलाय बघा. मित्रांनो, आपल्याला विजूभाऊ भेटलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज चिक्क्या आणि झरेचा पाखरे.
झऱ्याचा पाखरा ते नियोजन करण्यात आलं.
होय होय.
कसे दादा, किती वेळा मैदान भरले या भागात?
दोन, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात हे बीड जिल्ह्यापैकी तिसरं मैदान.
तिसरं मैदान आहे,
हा, मग यापूर्वी मग त्यांच्या त्यांच्या भागात चाललेले आहेत.
चाललेले आहेत. बरं, चला शुभेच्छा.
घाटंगरे किंवा उस्मानाबाद वगैरे.
बरं, त्या भागात.
धाराशिवला, हा बस.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा माहिबे आहे. कोणाबरोबर पाळणार आहे हा? टायगर बरोबर. बरं, आलो. मित्रांनो, हा टायगर आहे. हा छत्रपती संभाजीनगरच्या ह्याच्याबरोबर पाळणार आहे. गंगापूर तालुक्यातलं. काय नाव त्याचं? लायगर. मायब्याबरोबर पाळणार आहे टायगर. बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं?
निरंजन गायकर.
कुठलं गाव?
जुन्नर.
जुन्नर, जिल्हा?
पुणा.
पुणे. बरं, आणि आज कोणा कोणा घेऊन आलाय?
दोन बाबड्या बाबडे.
हा बाबड्या आहे घर. आणि दुसरा बाबड्या कुठला? हा पण बाबड्याच आहे. घरचा साज आहे का? एवढ्या लांब आलाय शर्यतीला?
हा.
बरं, अजून कोणती बैल आणली? एवढी दोनच का?
हा हा एक आहे.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव नाही सांगता यायचं.
नाव नाही सांगता येत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालेल.
मित्रा, नाव काय तुझं? बरं, आणि गाव कुठलं?
टायरपूर.
आणि आज कोणता बैल घेऊन आलायस?
नाचा आलाय मित्रांनो. कोणाबरोबर पाळणार आहे आज?
हे सुंदर.
काय नाव आहे त्याचं?
सुंदर.
सुंदर, बरोबर. मित्रांनो, सुंदर बरोबर पाळणार आहे हा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते नमस्ते, नवनाथ जांभळे.
कुठलं गाव?
ताहेरपूर.
ताहेरपूर, तालुका जिल्हा?
तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
चंद्या आणि सुंदर नाचा.
मित्रांनो, हा चंद्या आहे. कितव्या गटात पाळणार आहे काय गाडी?
17व्या गटात पाळणार.
17व्या गटात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
अक्षय साबळे.
कुठलं गाव?
सातारा.
अयो, सातारावरून एवढं लांब आलाय?
हो.
कोणती कोणती बैल आणलीत?
करंट, बाजी.
करंट, बा गाना आणि हा बाजी. कसे पैरे आहेत काय आज?
पैरे करंटचा संभाजीनगरचा आहे.
बर.
आणि बाजीचा पण संभाजीनगरचा आहे आणि ह्याला एक नाशिकचा आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. करंटवरती काय काढलं रे मित्रा?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. कोणता?
गोलीगत. गोलीगत.
का रे?
फॅन आहे आपण त्याचा.
बरं बरं, म्हणून काढले काय?
हा.
सूरज चव्हाणसाठी एक लाईक लाईक करा आणि वोट पण करायला सांग सगळ्यांना.
लाईक करा. हा.
चालतंय.
आणि सगळ्यांना वोट करा.
तुझं नाव काय?
शुभम पवार.
शुभम पवार. बरं, चल शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
मित्रांनो, नारायणगडचा लक्ष पण आलाय. अजून कोणती बैल आणलीत बाबा?
लायटर आणि लक्ष.
लायटर आणि लक्ष. लायटर आहे पलीकडचा आणि लक्ष. दोघं एकत्र पळणार आहेत का वेगवेगळे पैरे आहेत? वेगवेगळे आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंदकेसरी लखन सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, विदर्भ एक्सप्रेस बब्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
दिलीप नेमाडे.
कुठलं गाव?
तालुका मेकर, रायनार वरवंड.
बरं, आणि कोणती बैल आणलीत आज?
जुगार आणि कासाम.
मित्रांनो, हा जुगार आहे आणि हा भैरव आहे. दोघं एकत्रच पळणार आहेत काय? घरची गाडी काय? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तळेगावचा बाजी आणि पलीकडचा जंक्शनचा सुलतान पण आलाय बघा मित्रांनो, इथं पाहू शकता जंक्शनचा सुलतान आहे. मित्रांनो, ओम्या पण आलाय, लखनचा जोडीदार पण मैदानामध्ये आलाय. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
वैभव भागवत कदम.
बरं, आणि कुणाला घेऊन आलाय सर?
मोर्या.
मोर्या आलाय. आणि गाव कुठलं?
वसमत.
वसमत, तालुका जिल्हा?
वसमत तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली आहे. बरं बरं, बरंच लांब आलाय. कुणाबरोबर पळणार आहे आज?
रुबाब बरोबर.
रुबाब बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लारा पण आलाय मैदानामध्ये. आता आज लाराचा पायरा कोणाबरोबर करण्यात आलाय?
सोनू बैठेचा चंद्या म्हणून इथला संभाजीनगरचा मित्र आहे.
बरं बरं, कितवा गट काय अंदाज?
नाही, अजून निघाली नाही गाडी.
निघाली नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बऱ्याच लांब आलाय तुम्ही दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, 2211 पिस्टन पण आलाय. ओंकार आपल्याबरोबर. ओंकार, कोणाबरोबर पायरा आहे, कसं काय नियोजन?
आज अर्जुन बाप्पू शेठ आंबेकर.
बरं बरं, आणि काय मुक्कामाला आला होता का सकाळी निघाला?
हो, कालच आलोय मुक्कामी. काल सकाळी निघालो होतो, रात्री पोहोचलो घरी इथं.
बरं बरं, चला शुभेच्छा.
मैदानाच्या जवळ असतो.
आता गाडी चालली पळायला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, ब्रह्मगावान पैठणचा काय नाव आहे? भुत्या. भुत्या मित्रांनो हा. मित्रांनो, हा लक्ष आहे. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नाव अविनाश गीते.
कुठलं गाव?
रुद्रापूर.
तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा ना बीड.
बीड. बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
हिरा आहे.
हिरा.
आणि वादळ.
हिरा आणि पलीकडचा महत्वाचा हां, मुन्ना.
मधला.
आणि पलीकडचा वादळ.
वादळ.
कसे पैरे आहेत आज?
पैरे मग शेटला माहिती.
शेटला माहिती. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
विनू साळुंखे.
बरं, आणि गाव कोणतं?
इमामपूर.
इमामपूर. आज कोणती बैल आणलीत?
युवराजन सोने.
मित्रांनो, हा युवराज आहे 1001 आणि पलीकडचा काय सोने आहे का? बरं, दोघं एकत्रच पाळणार आहेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये आलेल्या आहे बीडच्या.
नमस्ते.
नाव काय आपलं?
दिलीप शंकरराव कवळे.
कुठलं गाव?
केदारवाकडी.
दादा नमस्ते, आपलं नाव काय?
दिलीप शंकरराव कवळे.
कुठलं गाव?
केदारवाकडी.
बरं बरं, आणि जिल्हा?
जिल्हा जालना.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत दादा?
सोन्या आणि जसा राजा आहे.
मित्रांनो, हा सोन्या आहे आणि पलीकडचा राजा आहे, बरोबर ना?
यो राजा आणि पलीकडे सोन्या.
हा अलीकडचा राजा आहे आणि पलीकडचा सोन्या आहे. घरचाच साज आहे का दादा?
घरचाच आहे, घरचाच आहे.
बरं बरं, आज कितव्या गटात काय पळणार काय अजून निघाल नाही?
16व्या गटात पळणार.
16व्या गटात. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मुळशीचा सर्जा सुद्धा आलाय बघा एवढ्या लांब. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
स्वप्नील शामराव चव्हाण.
बरं, आणि गाव कुठलं?
थापटी तांडा.
थापटी तांडा, तालुका जिल्हा?
संभाजीनगर, पैठण तालुका, संभाजीनगर जिल्हा.
बरं, छत्रपती संभाजीनगरचा आहे लक्ष आहे हा. मित्रांनो, आज कुणाबरोबर पळणार आहे काय का पळून आलाय?
चिमण्या.
चिमण्याबरोबर आहे.
हा.
बरं, किती गटात अंदाज?
अजून गाडी लागली नाही.
लागली नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पैठण परिसरातील लक्ष आहे बघा. मित्रांनो, करमाळ्याचा सुंदरपणा आलाय. कुणाबरोबर पायरा काय? संभाजीनगरचा, छत्रपती संभाजीनगरचा हरणे आहे. मित्रांनो, करंजीचा बादल पण आलाय 10-10. करंजी कुठली आली दादा? अहिल्यानगरची करंजी. बरं बरं, आज कुणाबरोबर पायरा आहे? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुरु पण आलाय. गुरुचं गाव कुठलं?
गराडे.
गराडे, बरोबर. आणि अजून दुसरा कोणता आणलाय बैल?
रोलेक्स.
रोलेक्स पण आलाय. दाहरीकरांचा रोलेक्स पण आलाय. दोघं एकत्र पळणार आहेत का?
हो, एकत्र.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा बाजी बघा, कुठला माहीत नाही तर कोणच नाही, पण बाजी लिहिले त्याच्या अंगावरती. बाजी बाजी ना, कुठला आहे हा? बरं बरं, दोंडराईचा बीडचा बाजी आणि पलीकडचा बीडचा तळणेवाडीचा हरण्या. दोघं एकत्र पळणार आहेत काय? वेगवेगळे आहेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चंद्रसुद्धा आलाय मैदानामध्ये बघा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश अप्पा वडळे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज चंदर आपला.
मित्रांनो, चंद्र आलाय आणि आत्ताच पळून आलाय मला वाटतं. गाडी बसलेला आवाज ऐकला आम्ही.
आठव्या गटात बसते, आठव्या गटात होती, 3 नंबर तास.
3 नंबर तासा. आणि पायरा कुणाचा करण्यात आला होता?
ए, कोणता बैल रे? तेजा. तेजा.
चाळीसगावचा का?
चाळीसगावचा.
चाळीसगाव का जालना? जालन्याचा तेजा आलाय मित्रांनो ह्याच्याबरोबर पळायला. बरंच लांब आलाय की हो बापू?
हो, आलोय आता काय, चला म्हणलं.
चला, एवढे लांब बघू आपण.
लांब जाऊन काय होतं ते बघू.
बघू. बरं बरं बरं, चला शुभेच्छा बापू तुम्हाला.